मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपली भूमिका किती महत्वाची आहे?
नाही, काल राजर्षी शाहू आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित बसलो. कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता आणि मी सकाळी 2 वाजता तो विश्वास आबाजींच्याकडे दिला आणि सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही. राजर्षी शाहू आघाडी म्हणूनच नावेद मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं चेअरमन पदाची धुरा पुढच्या एक वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी, माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊन त्यांच्याकडे दिला.
पण सुरुवातीला नाव जे आहे ते शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव आलं होतं समोर, त्याच्यानंतर
इच्छुक शशिकांत पाटील चुयेकर इच्छुक होते, बाबासाहेब चौगुले होते, अमर पाटील कोडोलीचे इच्छुक होते, करण गायकवाड होते, अजित नरके इच्छुक त्या ठिकाणी होते. शेवटी या प्रक्रियेमध्ये दोन घटक, विश्वास आबाजी आणि अरुण डोंगळे यांच्या बाबतीत कुणाचाही संभ्रम नव्हता की कारण की त्यांना आम्ही शब्द दिला होता. परंतु त्यानंतर प्रत्येक संचालकाला वाटत होते की शेवटचं वर्ष आम्हाला मिळावं आणि मग त्यातल्या त्यात सरासर विचार करून आम्ही प्रत्येकाची इच्छा काल देखील अनेकांनी आपापल्या कार्यकर्त्याला मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून शेवटी आम्ही सर्वांमते ठरवलं की नावेद मुश्रीफांनाही जबाबदारी द्यावी.
काँग्रेसच्या गोटातील अध्यक्ष नको याच्यासाठी राज्य पातळीवरून फिल्डिंग लागली का आणि Satejpatil त्याच्यामध्ये अडकले का?
<laughs> मला वाटत नाही तसा काही विषय या गोकुळच्या बाबतीत या ठिकाणी होईल, कारण की शेवटी KDC bank आहे, अनेक साखर कारखाने आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी लढतो. मला वाटतं तो अँगल अरुण डोंगळेंच्या राजीनाम्यानंतर थोडाफार अरुण डोंगळेंनी निर्माण केला, त्यामुळे तो विषय जरा राज्य पातळीवर गेला, नाही तर तसा काय त्याला अँगल आहे असं वाटायचं मला कारण नाही.
पण पहिल्यांदाच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये हस्तक्षेप केल्याचं दिसलं.
मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी देखील
कालच्या बैठकीत कुठेही राज्य पातळीवरच्या नेत्यांचा उल्लेख हा मुश्रीफ साहेबांच्याकडून, विनय कोरेंच्याकडून, पालकमंत्र्यांच्याकडून किंवा चंद्रदीप नरकेंच्याकडून झाला नाही. मी त्यांना तसं विचारलं, तसा कुठलाही विषय त्यांच्याकडून झालेला नाही आहे हे त्यांनी मला सांगितलेलं. आता ते मी सत्य समजून पुढे जातोय.
नाही, पण राज्य पातळीवरच्या नेत्यांचा जर विरोध किंवा तशा पद्धतीची त्यांची प्रतिक्रिया नसेल, त्यांचा हस्तक्षेप नसेल, मग शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव जाहीर करणं, अजितदादांनी त्यांना भर सभेमध्ये शुभेच्छा देणं आणि मग
नाही, करवीरला विश्वास आबाजींना मिळालं होतं असा एक विषय झाला, राधानगरीला अरुण डोंगळेंना मिळाला असा एक विषय झाला होता आणि म्हणून मग इतर तालुक्याला संधी द्यावी. मग मी म्हटलं तसं अमर पाटील इच्छुक होते, शाहूवाडीतनं इच्छुक होते, परत पन्हाळ्यातून अजित नरके इच्छुक होते आणि मग यातून आम्ही सगळ्यांनी काल एक जो तास दीड तास आमची बैठक चालली तेवढ्यासाठीच की एकमत करणं आणि म्हणून एकमतानं आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलं.
कुठल्या एका